लागले. मी इथपर्यंत सुरुवात करतोय आणि सविस्तर त्यावर तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्यात. मी पहिल्यांदा जातोय, संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या विषयावरून वारंवार धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं गेलं, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता आमच्या धनंजय मुंडेला वारंवार सगळ्यांनी मिळून टार्गेट करण्याचं काम केलं. त्यांचा मंत्रिपद हे त्यांना देखवलं नाही, त्याच्यामुळं समाजाला टार्गेट करीत आहेत. काल इथं भोगलवाडी फाट्यावर मुंडे साहेबाचे बॅनर फाडले.
का टार्गेट करतायत? मात्र ह्याच्या आडून कोण टार्गेट करतंय? पडद्या पाठीमागं कोणीतरी आहे का? असा काही ग्रामीण भागातल्या ओबीसीला काही संशय वगैरे आहे किंवा त्या अँगलनं पाहतायत का तुम्ही?
हा पाहतो ना, ह्यांच्या मागं आमदार आहेत ना, माजलगावचे आमदार, पुन्हा बीडचे आमदार, पुन्हा गेवराईचे आमदार, बजरंग बाप्पा खासदार, हे ह्यांच्या पाठीमागून ह्यांना रसद पुरवतात ना.
तिकडं देशमुखांची हत्या झाली, पुन्हा नंतर परळीमध्ये देखील बापू आंधळेची हत्या झाली, मात्र देशमुखांचं प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गाजलं, बापू आंधळेचं प्रकरण गाजलं नाही.
हे जातीवादी वळण लागल्यामुळं, हे एक वंजारी समाजाला टार्गेट झाल्यामुळं आरोपीला ती कडक शिक्षा व्हावंच पाहिजे, पण हे सर्वसामान्य जातीमध्ये काही दोष निर्माण होऊ नये यासाठी आमचं हे व्यक्त म्हणून होत आहे.
ओबीसीचे नेते प्रामुख्याने ओबीसीचे नेते टार्गेट करण्यात आले. धनंजय मुंडे साहेब टार्गेट करण्यात आले, छगनजी भुजबळ साहेब टार्गेट करण्यात आले, पंकजाताई टार्गेट करण्यात आल्या. असं नेत्यांना टार्गेट करायचं, तुम्हाला लहान जातीतले आहेत म्हणून आम्हाला संबोधण्यात आलं, आमच्या नेत्याला संबोधण्यात आलं.
जे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधले आरोपी आहेत हे धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती आहेत. बापू आंधळे यांच्या प्रकरणातील जे आरोपी आहेत शरदचंद्रजी पवार यांच्या निकटवर्ती आहेत. त्या पूर्ण आरोप प्रत्यारोपाकडे कसं पाहता?
कुठलाच नेता म्हणत नाही की कुणाची हत्या करा म्हणून. प्रत्येक नेत्याचा कार्यकर्ता असतो. नेता हा कार्यकर्त्याला कार्यकर्त्यासारखंच बघत असतो. कोण नेत्याच्या पाठीमागं कोण काय करतंय याकडे नेत्याचं लक्ष नसतं. नेता कुठल्याच कार्यकर्त्याला म्हणत नाही की तुम्ही हत्या करा, कुणाला मारहाण करा किंवा काय करा. नेता फक्त म्हणतो तुम्ही विकास करा, आमच्याकडून काय तुम्हाला विकास कामासाठी निधी पाहिजे तो घेऊन जा. कुठलाच नेता म्हणत नाही की तुम्ही हत्या करा किंवा जातीभेद करा. पण हे लोक मुद्दामहून आमच्या नेत्याला टार्गेट करतात, पण हे चुकीचं आहे. आरोपी हे कुठल्या जातीचे कुठल्या धर्माचे नसतात. आरोपीला जात नसती, आरोपीला धर्म नसतो. आरोपी हा आरोपीच असतो आणि त्याकडे तुम्ही आरोपी म्हणून बघा. तुम्ही आरोपीची जात बघताय आणि मग आरोपी ठरवताय, असं नाही ना. प्रत्येक जातीत आरोपीत, पण जातीवर तुम्ही जाऊ नका. तुम्ही आरोपीला आरोपीसारखं बघा. आरोपीला तुम्ही कुठल्या लहान जातीतला मोठ्या, आता तर लहान आणि मोठं राहिलंच नाही. स्वतः ते आमच्यात घुसण्याचा प्रयत्न करतेत, मोर्चे काढतेत, काही करतेत, आम्हाला ओबीसीत घ्या म्हणून. अरे आम्ही लहान जातीचे आहेत ना, तुम्ही आमच्यात कशाला यायलात?
बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं संविधान लिहिलंय आमच्यासाठी लिहिलं, आम्हाला त्यांनी तुम्हाला वेगळं दिलं, त्या टायमाला तुम्हाला ते आरक्षण देत होते. तुम्ही म्हणलात आम्ही पाटील आहेत, आम्हाला काय करायचं आरक्षण? तर मग आज का घेताय तुम्ही? आज कशाला आमच्या ताटातलं घेताय?
बीडमध्ये लक्ष्मणजी हाके यांची सभा पार पडते भोगलवाडीमध्ये आणि भोगलवाडीमध्ये बरेच काही या ठिकाणचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि वेगळ्या वादाला जे आहे ते उधाण येता का काय हा प्रश्न प्रत्येकासमोर जे आहे ते उपस्थित राहिला. आणि माझ्यासोबत बरेच काही ओबीसी बांधव आहेत. मात्र मी बीड जिल्ह्यामध्ये जे काही स्फोटक गोष्टी घडलेल्या आहेत त्या विषयाकडे मी प्रथमतः जाणार आहे, कारण की त्या विषयावरून बरंच काही राजकारण झालं गेलं. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया मी त्या विषयावर चर्चा करणार आहे. दादा, खरं तर एक वेगळ्या विषयाकडे आपण जाऊ, कारण की तिथून स्फोटक वेगवेगळे विधानं यायला लागले. मी इथपर्यंत सुरुवात करतोय आणि सविस्तर त्यावर तुम्हाला प्रतिक्रिया द्यायच्यात. मी पहिल्यांदा जातोय, संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या विषयावरून वारंवार धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं गेलं.
आमचा समाज बारीक असल्यामुळे आमच्या धनंजय मुंडेला वारंवार सगळ्यांनी मिळून टार्गेट करण्याचं काम केलं. त्यांचा मंत्रिपद हे त्यांना देखवलं नाही, त्याच्यामुळं समाजाला टार्गेट करीत आहेत. काल इथं भोगलवाडी फाट्यावर मुंडे साहेबाचे बॅनर फाडले. वारंवार हे समाज हे आपले छोटे समाज असल्यामुळं प्रत्येक समाजाला हे टार्गेट करतात.
का टार्गेट करतायत? मात्र ह्याच्या आडून कोण टार्गेट करतंय? पडद्या पाठीमागं कुणीतरी आहे का? असा काही ग्रामीण भागातल्या ओबीसीला काही संशय वगैरे आहे किंवा त्या अँगलनं पाहतायत का तुम्ही?
हा, पाहतो ना, ह्यांच्या मागं आमदार आहेत ना, माजलगावचे आमदार, पुन्हा बीडचे आमदार, पुन्हा गेवराईचे आमदार, बजरंग बाप्पा खासदार, हे ह्यांच्या पाठीमागून ह्यांना रसद पुरवतात ना. हा.
दादा, त्याचबरोबर तिकडं देशमुखांची हत्या झाली, पुन्हा नंतर परळीमध्ये देखील बापू आंधळेची हत्या झाली. मात्र देशमुखांचं प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गाजलं, बापू आंधळेचं प्रकरण गाजलं नाही.
हे जातीवादी वळण लागल्यामुळं, हे एक वंजारी समाजाला टार्गेट झाल्यामुळं आरोपीला ती कडक शिक्षा व्हावंच पाहिजे, पण हे सर्वसामान्य जातीमध्ये काही दोष निर्माण होऊ नये यासाठी आमचं हे व्यक्त म्हणून होत आहे.
दादा, तुला काही बोलता येईल जेणेकरून दोन हत्या झाल्या आणि दोन सरपंचाच्याच हत्या झाल्या, एक संतोष देशमुखांची हत्या झाली, एक बापू आंधळेंची हत्या झाली आणि यावरून थेट नेते टार्गेट झाले.
मुद्दाम काही जणांनी नेत्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, कारण नेते हे काय आणि काही नेतेच टार्गेट करण्यात आले. त्यात ओबीसीचे नेते प्रामुख्याने ओबीसीचे नेते टार्गेट करण्यात आले.
कोण कोण नेते टार्गेट करतात?
धनंजय मुंडे साहेब टार्गेट करण्यात आले, छगनजी भुजबळ साहेब टार्गेट करण्यात आले, पंकजाताई टार्गेट करण्यात आल्या. असं नेत्यांना टार्गेट करायचं, तुम्हाला लहान जातीतले आहेत म्हणून आम्हाला संबोधण्यात आलं, आमच्या नेत्याला संबोधण्यात आलं, असं म्हणायची गरज नाही. कुणी लहान जातीचं नाही किंवा मोठ्या जातीचं नाही.
महत्वाच्या विषयाला हात घालतोच, त्यामुळं मी तुम्हाला परत एकदा प्रश्न उपस्थित करतो. जे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधले आरोपी आहेत हे धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती आहेत. बापू आंधळे यांच्या प्रकरणातील जे आरोपी आहेत शरदचंद्रजी पवार यांच्या निकटवर्ती आहेत. त्या पूर्ण आरोप प्रत्यारोपाकडे कसं पाहता?
कुठलाच नेता म्हणत नाही की कुणाची हत्या करा म्हणून. प्रत्येक नेत्याचा कार्यकर्ता असतो. नेता हा कार्यकर्त्याला कार्यकर्त्यासारखंच बघत असतो. कोण नेत्याच्या पाठीमागं कोण काय करतंय याकडे नेत्याचं लक्ष नसतं. नेता कुठल्याच कार्यकर्त्याला म्हणत नाही की तुम्ही हत्या करा, कुणाला मारहाण करा किंवा काही करा. नेता फक्त म्हणतो तुम्ही विकास करा, आमच्याकडून काय तुम्हाला विकास कामासाठी निधी पाहिजे तो घेऊन जा. कुठलाच नेता म्हणत नाही की तुम्ही हत्या करा किंवा जातीभेद करा. पण हे लोक मुद्दामून आमच्या नेत्याला टार्गेट करतात, पण हे चुकीचं आहे. आरोपी हे कुठल्या जातीचे कुठल्या धर्माचे नसतात. आरोपीला जात नसती, आरोपीला धर्म नसतो. आरोपी हा आरोपीच असतो आणि त्याकडे तुम्ही आरोपी म्हणून बघा. तुम्ही आरोपीची जात बघताय आणि मग आरोपी ठरवताय, असं नाही ना. प्रत्येक जातीत आरोपीत, पण जातीवर तुम्ही जाऊ नका. तुम्ही आरोपीला आरोपीसारखं बघा. आरोपीला तुम्ही कुठल्या लहान जातीतला मोठ्या, आता तर लहान आणि मोठं राहिलंच नाही. स्वतः ते आमच्यात घुसण्याचा प्रयत्न करतात, मोर्चे काढतात, काही करतात, आम्हाला ओबीसीत घ्या म्हणून. अरे आम्ही लहान जातीचे आहेत ना, तुम्ही आमच्यात कशाला यायलात? बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं संविधान लिहिलंय आमच्यासाठी, आम्हाला त्यांनी तुम्हाला वेगळं दिलं. त्या टायमाला तुम्हाला ते आरक्षण देत होते, तुम्ही म्हणलात आम्ही पाटील आहेत, आम्हाला काय करायचं आरक्षण? तर मग आज का घेताय तुम्ही? आज कशाला आमच्या ताटातलं घेताय? तुमचं तुम्ही स्वतःच घ्या, तुम्हाला दिलंय बी, दिलं नाही असं 2 वेळा त्यांना 10% आरक्षण दिलंय, पण ते कोर्टात टिकलं नाही, हा भाग वेगळा आहे. शासनाने दिलंय, आताही दिलंय, ते कशा प्रकारे दिलंय हे शासन सांगू शकतं, ज्यांनी दिलंय ते सांगू शकतात. आम्ही तेवढे अभ्यासक नाहीत, आम्ही त्या गोष्टी नाही सांगू शकत. पण तुम्ही तुमच्यासाठी लढा ना, तुम्ही आमच्यात का शिरण्याचा प्रयत्न करताय? तुम्ही स्वतःसाठी लढा, स्वतःसाठी तुम्ही मागा, तुम्हाला हक्क आहे, प्रत्येकाला हक्क आहे आपल्यासाठी मागायचा, आपल्यासाठी काही करायचा. पण तुम्ही दुसऱ्याला दोष देऊ नका किंवा दुसऱ्यावर काही करू नका.
आता ह्याच्या निगडीत एक दुसरा प्रश्न उपस्थित करतो. काल जरांगे यांचं आझाद मैदानावर उपोषण चालू होतं, त्याही ठिकाणी थेट जरांगे यांनी धनंजय मुंडे, यांची बाजू घेणारे, यांचे समर्थक यांच्यावर निशाणा साधलाय, कारण त्यांची जी पॅन्ट जी होती ती फुलानं भरलेली होती, त्यावरून त्यांनी निशाणा साधलाय. त्याच्याकडे कसं पाहतो?
कसं असतं, प्रत्येक समाजात काही समाजकंटक असतात. मी म्हणत नाही की मराठा समाजात असतात, वंजारी समाजात किंवा ओबीसी समाजात असतात. प्रत्येक समाजात काही समाजकंटक असतात आणि ते काहीही बोलतात, पण त्यावरून कुठल्या एखाद्या चांगल्या माणसाने प्रतिक्रिया द्यायला नाही पाहिजे. त्यांनी त्यांची जी ती गोष्ट आहे त्यांनी समाज माध्यमांसमोर मांडायची की ह्याची जिरवतो त्याची जिरवतो, ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे. आमच्या नेत्यांनी कधीच कुणाला खाली पाडून वरी पाडून बोललं, हा नेत्यांना टार्गेट नाही करायला पाहिजे किंवा जातीला टार्गेट नाही करायला पाहिजे.
नेता टार्गेट करायला नाही पाहिजे.
कुठली जात मोठी नाही, कुठलाच धर्म मोठा नाही, सगळे आपण माणसं आहोत, माणसासारखं राहायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ते शेवटचं, कारण की तू स्पष्ट व्यक्त होतोयस म्हणून तुलाच प्रश्न उपस्थित करतो. मी माझ्या नादी जर कुणी लागलं तर मी त्याला सोडत नाही, असं ते आझाद मैदानावर थेट धनंजय मुंडे यांच्यावरच निशाणा साधला.
नाही, त्यांनी असं धनंजय म्हणजे मुंडे साहेबांचं, त्यांनी असं स्पष्ट धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेऊन म्हणलेलं नाही.
पण निशाणा साधला त्यांना साध.
असा निशाणा साधला म्हणजे आपण डायरेक्ट म्हणू शकत नाही ना की धनंजय मुंडे साहेबालाच म्हणतात म्हणून. त्यांनी ज्या ज्या वेळेला ते धनंजय मुंडे साहेबाचं नाव घेऊन बोलतील, ज्या वेळेस ते वैयक्तिक धनंजय मुंडे साहेबांचं किंवा पंकजाताईचं, छगनजी भुजबळ साहेबांचं, बाकी ओबीसी नेत्यांचं नाव घेऊन ज्यावेळेस ते त्यांना टार्गेट करतील, तिथून पुढे ओबीसी समाज काय त्यांच्या भावना व्यक्त करायच्यात किंवा काय बोलायचं हे बोलल. ज्या वेळेला ते नाव घेऊन बोलतील आमच्या नेत्याला.
धन्यवाद. खरं तर या प्रत्येकाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, मूळ मुद्द्याकडे जे आहेत ते आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबडिया, बीड.